ठीक आहे काय आपल्याकडे तक्रार आलेली नोंद होती तर तक्रारीप्रमाणे आपला तपास होईल आणि जे तपासात निष्पन्न होईल त्याप्रमाणे चार्जशीट जाईल जर पुरावा उपलब्ध होत असेल दोषारोपत्र दो जाईल जर पुरावा उपलब्ध नाही झाला तसं काही निष्कर्षच नाही आलं तर अंतिम अहवाल पाठवू द्या तुमचं म्हणणं मान्य आहे आम्ही मग तुमचं निवेदन पण स्वीकारले पण यामध्ये जे निष्पन्न होईल त्याप्रमाणे तपास याच्यावरती असं कुठेही कोणाची तक्रार किंवा काय जो कायदेशीर जो तपास आहे तो पण जी लेडीज आता तक्रार घेऊन आलेली आहे तिने मी त्यांची साक्ष घेतली त्यांच्या विरुद्धचे पुरावे पण मी खाली जोडलेले आहेत ज्ञानेश्वर कराळे म्हणून आहे ते म्हणजे खंडणी वगैरे मागतात बरेच म्हणजे त्यांचं जे आहे ते गुन्हेगारी रेकॉर्ड आहे त्याचे पुरावे सुद्धा मी खाली जोडलेले आहेत सर्वात संबंधित काही पोलीस स्टेशनला असं पत्र व्यवहार करून तिकडून ही माहिती घेऊ Hmm? जे साक्षीदार आहेत त्यांच्यावरती काही गुन्हे दाखल गुन्हे दाखल असतील त्याची पण आपण माहिती घेऊन तो पण तपास होईल शिक्षा पण आहे जे मी काय म्हणतोय की जे असेल त्याप्रमाणे होईल तपास मी पण तालुका सुविधा केंद्रामध्ये काम करते चार ते पाच वर्ष मला अनुभव आहे की आम्ही जर गेलो रजिस्टर तपासायला काही रिपोर्ट द्यायला तर साहेब करून मागितला नाही उलट आम्हाला तेव्हा साहेब पाच आता लगेच सही करतात आडावे घालत नाही काहीच नाही थांबून ठेवत नाही मी आमच्या अनुभवातून साहेब खूप चांगले अशी काही जे घटनेच्या दिवशी जे काही साक्षीदार असतील त्यांचीही स्टेटमेंट होती त्यांचाही जबाब नोंद होईल तपास होईल त्यांच्याकडे पण जे साक्ष जे साक्षीदारांच्या तपासामध्ये येईल जे फिर्यादीनं दिलेले मजकूर आहे त्याप्रमाणे तपास होईल आणि माझी अशी एक सगळ्यांना विनंती आहे की जे शासकीय कार्यालय आहेत शासकीय कार्यालयामध्ये सी सी फुटेज असतात किंवा काय आपल्या कार्यालयीन कामकाज करतात तर माझ्या पोलीस स्टेशनला सुद्धा प्रत्येक ठिकाणी सी सी टी फुटेज आहे आणि अशा तक्रारी स्वाभाविक आहे की आपण काम करत असताना होत असतात पण त्या पडताळणी करणं आमचं पोलिसांचं काम आहे Hmm? त्याप्रमाणे तपास होईल योग्य तपास होईल आणि ह्याच्यामध्ये कुठलीही म्हणजे तुम्हाला असं किंवा आणि कुणाला दोष दाखवण्यासारखं होतंही काम म्हणाला hmm? जो आहे तो प्रामाणिकपणे तपास होईल करा योग्य करा कारण काही गुन्हा दाखल आता गुन्हा दाखल आहे गुन्ह्याचा तपास आमचे साहेब पवारसाहेबकर गुन्हा दाखल आहे त्या तपासात मी म्हणतोय ना जे निष्पन्न होईल त्याप्रमाणेच दोषारोपत्र जाणार आहे गुन्हा दाखल तक्रार दिल्यानंतर मी कुणाची तक्रार टाळू शकत नाही पण तुम्ही चेक केलं ना तर आधी ती महिला त्यांच्या सोबत येते मी तुम्हाला माझ्या तपास चालू असल्यामुळे क्लिअरली मी तुम्हाला सगळ्या गोष्टी जाहीरपणे सांगू शकत नाही माझा तपास झाल्यानंतर मी तुम्हाला त्याबाबतची आणखी पूर्ण माहिती सर माझी अशी विनंती आहे की जो गुन्हा दाखल करतो पुन्हा शहाशा होत नाही सिद्ध होत नाही तोपर्यंत दोन्ही पार्किंगला ठेवायला पाहिजे नाही नाही तसं दाखल करतात पुणे कोणी फिरतात आणि चांगल्याला चाडकून ठेवलं जाते माझ्या नाही त्यांना म्हणजे आता तरी आपण नाही ना त्यांना म्हणू शकत की त्यांच्याकडे त्यांना नोटीस नोटीस दिलेली आहे आणि दुसरी गोष्ट आपल्याकडे महिलांच्या संदर्भातली तक्रार नव्हती आणि आता काय होत की जे फसवणुकीच्या वगैरे तक्रारी असतात त्या संदर्भात आपण प्रायमरी इन्क्वायरी करतो क्रॉस चेक करतो मग नंतर आपण गुन्हा दाखल आता या स्टेजला आपल्याला महिलांना आल्यानंतर जी तक्रार दिलेली आहे त्याप्रमाणे आम्हाला तपास करावा लागतो गुन्हा दाखल करावा लागतो त्याप्रमाणे तपास केला ठीक आहे हो नक्की नक्की नोटीस दिलेली आहे आपण जी एक सर राज्य संघटनेच्या वतीने मी सचिव आहे महिला प्रतिनिधी पण आहे आणि आमच्या आमचे जे सहनुलयम निबंधक आहे गोरेगाव सहनुलियम निबंधक कार्यालयाचे त्यांच्यावरती नाव समजा शरद चंद्र शंकर वावर यांच्यावरती दिनांक आठ सहा दोन हजार पंचवीस रोजी विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे तर तो गुन्हा आपण माग घ्यावा यासाठी निवेदन देण्याकरता उपस्थित आहे मी बोलू का जे दुय्यम निबंधक आहेत वावडे यांच्या विरुद्ध एका महिलेने घोडेगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केलेला सदर गुन्ह्याचा तपास मी करत आहे सदर गुन्ह्याचा आहे मी आहे Seven. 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 तपास आहे आणि त्याचा तपास सुरू मी सौनिता श्रीकांत शिराळ वरिष्ठ लिपी पुणे शहर नोंदणी व मुद्रांक विभाग अराजपत्रित अधिकारी व कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य येथे महिला प्रतिनिधी या पदावर मी कार्यरत आहे दिनांक आठ सहा दोन हजार पंचवीस रोजी या कार्यालयाचे सहदुयम निबंधक श्री शरदचंद्र शंकर वाहवळ यांच्यावरती एका महिलेने विनयभंगाचा गुन्हा दाखल केलेला आहे आणि आज या ठिकाणी मी संघटनेच्या वतीने प्रतिनिधी म्हणून मी आणि आमच्या विविध पुणे जिल्ह्यातील सर्व कार्यालयाचे सहदुयम निबंधक कनिष्ठ लिपी वरिष्ठ लिपी हे सर्व मोठ्या संख्येने त्यांच्यावरील जो गुन्हा जो चुकीच्या पद्धतीने दाखल झालेला आहे तो मागे घेण्यात यावा याचं निवेदन देण्याकरिता मी होडगाव पोलीस स्टेशन इथे मी आज उपस्थित आहे तर सरांना माझी नम्र विनंती आहे की त्यांनी जो शरदचंद्र वावळ सर आहे यांच्यावर जो गुन्हा चुकीच्या पद्धतीने गुन्हा दाखल झालेला आहे तो ताबडतोब मागे घ्यावा आणि गुन्ह्याची शहानिशा करावी आणि जो कोणी दोषी असेल यामध्ये म्हणजे त्यांनी खोटे दोषारोपपत्र सादर केले असेल त्यांना शिक्षा द्यावी अशी सर्वांच्या वतीने मी विनंती करते